पण शेवटपर्यंत पाहावा. सोळा सात दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. अ सं अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण सप्ताह शाळेमध्ये साजरा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. बावीस ते अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान सप्ताह साजरा करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. दिनांक आणि उपक्रम आहे. विषय आहे सोमवार दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीसला अध्ययन अध्यापन साहित्य दिवस हे विषय आहे. मंगळवार दिनांक तेवीस जुलैला दोन हजार चोवीस मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस. बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस क्रीडा दिवस. गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस सांस्कृतिक दिवस, कल्चरल डे. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस कौशल्य डिजिटल उपक्रम दिवस. शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस मिशन लाईफ दृष्टी शे शेपात इको क्लब उपक्रम शालेय पोषण दिवस. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस समुदाय सहभाग दिवस. पाहूया सविस्तर सविस्तर विशेष विश्लेषण पाहूया. पहिला दिवस अध्ययन अध्यापन साहित्य शाळेमध्ये साजरा. बावीस जुलै दोन हजार चोवीसला अध्ययन अध्यापन दिव साहित्य दिवस दिन साजरा करावायचा आहे. अकरावी आहे बारावीसाठी महत्त्वपूर्ण या ठिकाणी विषय दिलेले आहे. घोषवाक्य असलेले पोस्टर्स, कोडी, खेळ, त्रि त्रिमितीय प्रतिकृती, बोर्ड गेम्स, भिंतीवरील तक्ते. पूर्व माध्यमिक सहा ते दहावीपर्यंत या ठिकाणी विषय दिलेले आहे. कोडी, खेळ, खेळणी, गोष्टीचे कार्ड, तक्ते बनवणे, वाचन कट्टा. तिसरी ते पाचवीसाठी तक्ते बनवणे, रंगीत पेटी, कार्ड, मुखवटे, वाचनकट्टा. पायाभूत स्तर अंगणवाडी तीन ते सहावीसाठी, पहिली दुसरीसाठी यासाठी विषय दिलेले आहे. हा बावीस तारखेचा हा कार्यक्रम आहे. अशा प्रकारे साजरा करावायचा शाळेत. तेवीस तारखेला शिक्षा सप्ताह दुसरा दिवस आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस पायाभूत साक्षरता संख्याज्ञान अभियान. अशा प्रकारे दोन हजार वीस प्राथमिक स्तरावर दोन हजार सत्तावीसपर्यंत पायाभूत साक्षरता गणितीय कौशल्य प्राप्त करण्यास सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेले आहे. सदर धोरणातील महत्त्वपूर्ण कार्यनीती पुढीलप्रमाणे या ठिकाणी दिलेली आहे. अशा कार्यनीतीचा अवलंब या ठिकाणी करावायचा आहे. साक्षरता संख्या ज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात यावा. उद्दिष्ट या ठिकाणी दिलेले आहे पूर्ण. पायाभूत साक्षरता संख्याज्ञान दिवसाकरता आयोजित करावयाचे उपक्रम. शालेय परिपाठादरम्यान निपुण प्रतिज्ञा दे देण्यात यावी. संपूर्ण उपक्रम या ठिकाणी दिलेले आहे. विद्यार्थ्यांना गोष्टीच्या ऐकाव्या तसेच त्यांचे वाचन कराव्यास लावावे. हे संपूर्ण उपक्रम घ्यावयाचे आहे. तिसरा दिवस शिक्षा सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव तीस दिवस तिसरा क्रीडा दिन म्हणून साजरा करावायचा आहे. उद्दिष्ट या ठिकाणी दिलेले आहे. खेळ आणि तंदुरुस्तीचा महत्त्वाचा बदल, जागरूकता वाढवणे, समकालीन खेळाचा समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणे, तरुणांच्या मनात सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागृत करणे, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढवणे, खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः भारताचे स्वदेशी खेळ विद्यार्थ्यांना अभिमान, खेळाडू वृत्ती, नैतिक वर्तनाची सकारात्मक वृत्ती विकसित करणे, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्ती बनवणे, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एक सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणे, खेळाडू विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक नैतिक मूल्ये रुजविणे. अशा प्रकारे शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी स्वदेशी खेळांना प्राधान्य देण्यात आलेले आहे. खेळाची नावे या ठिकाणी पहिल्या दुसऱ्या तासामध्ये विद्यार्थ्यांना स्वदेशी खेळाचे आयोजन करायचे आहे. पहिली ते चौथीसाठी खेळाची नावे दिलेली आहे. सहावी ते बारावीसाठी खेळाची नावे या ठिकाणी दिलेली आहे. असे पंच्याहत्तर स्वदेशी खेळाची यादी सोबत जोडण्यात आलेली आहे. तिसऱ्या दिवशी खेळ सप्ताह म्हणून साजरा करायचा आहे. चौथा दिवस शिक्षा सप्ताह शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव. चौथा दिवस गुरुवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस सांस्कृतिक दिन साजरा करण्याबाबत हा महत्त्वपूर्ण दिवस. या दिवसामध्ये विविधता, जा जागतिक जागरूकता, परस्पर आदर, सर्जनशीलता, अंतर्दृष्टी आणि सामुदायिक भावनेचा प्रचार करणे, कला आणि संस्कृतीच्या विविध उपक्रमाद्वारे शालेय वातावरण चैतन्यमय आणि आनंददायक बनवणे. अशा प्रकारचे ह्या ठिकाणी विविध भाषा, वे वेशभूषा, खाद्यपदार्थ, कला, वास्तुकला, स्थानिक खेळ, चित्रकला, नृत्य, गाणी, नाट्य, लोक पारंपरिक कला, पथनाट्य, नुक्कड नाटक, कठपुतळीचे अशा प्रकारे ह्या ठिकाणी कार्यक्रम घ्यावायचे आहे. पेंटिंग डे सुद्धा शाळेचे परिसर संकल्पनेवर आधारित सुशोभीकरण आयोजित करावे. उत्सवाचे मार्गदर्शन तत्वे या ठिकाणी दिलेले आहे. शिक्षण सप्ताहाचा पाचवा दिवस कौशल्य दिवस शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. सक्षम स्पर्धात्मक कार्यबळ तयार करण्यासाठी कौशल्य शिक्षण. अशा प्रकारे कौशल्य शिक्षणासाठी पार्श्वभूमीसुद्धा दिलेली आहे. ह्या उद्दिष्टाखाली उद्दिष्टसुद्धा दिलेले आहे. संवाद कौशल्य, विक्री कौशल्य, विपणन कौशल्य यांची ओळख, उपक्रमसुद्धा ग्राहक प्रतिबद्धता उत्पादन सादरीकरणसुद्धा करावयाचे आहे. मॉक मार्केटिंग कॅम्पेन डेव्हलपमेंट, सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृतीसुद्धा या ठिकाणी कौशल्य विद्यार्थी कृतीसुद्धा करावयाची आहे. निसर्ग व शेतीतून अध्ययनसुद्धा हे ह्या विद्यार्थी कृती, घरगुती कामातून काय शिकणे याबाबतसुद्धा कृती विद्यार्थीकडून करून घ्यावयाची आहे. हॅकेथॉन, कोडिंग स्पर्धा हे सुद्धा, डिझाईन हे सुद्धा विद्यार्थ्याकडून करून घ्यावयाचे आहे. मातीकाम कौशल्य हे सुद्धा, बांबू कला कार्यशाळा, बांबू क्राफ्ट तंत्र, बांबू हस्तकला प्रकल्प, पिशवी निर्मिती कार्यशाळा, सुरक्षित पाणी, मातीची सुपीकता, व्यावसायिक आणि उद्योजकांची भेट, प्राथमिक प्रथमोपचार कार्यशाळा, विद्यार्थी कृती दिलेली आहे. अध्ययन निष्पत्ती, उपक्रम कौशल्य वर्णनसुद्धा या ठिकाणी पूर्ण दिलेले आहे. डिझाईन थिंकिंग कार्यशाळा, ॲनिमेशन, आर्थिक साक्षरता, स्थानिक कृषीविषयक, म मातकाम, वृक्षारोपण, सौंदर्यविषयक, अन्नविज्ञान, गृहविज्ञान. वरील उपक्रमाचे शालेय स्तरावर विद्यार्थी संख्या व स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. उपक्रमाचा हेतू विद्यार्थ्यांना कौशल्य प्राप्ती हा असावा. या सप्ताहाचा सहावा दिवस शनिवार सत्तावीस सात दोन हजार चोवीस. शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे. अभियानांतर्गत विद्यार्थ्यांची माती आणि धरणी माता ह्यामधील नाते स मजबूत होण्यासाठी शाळेत वृक्षारोपण मोहीम या दोन्ही उपक्रमाचे शनिवार दिनांक सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी आयोजन करणे. वृक्षारोपण मोहिमी मोहीम रोपाचे संगोपन करण्यासाठी जबाबदारी देणे. जिओ टॅग केलेले फोटो अपलोड करणे. सोशल मीडियावर व्यापक प्रसिद्धी देणे. शाळामध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करण्याबाबत सूचना. मिशन लाईफसाठी इको क्लबची रचना. शैक्षणिक उत्कृष्टता उत्सव दिवस सातवा अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. विद्यार्थ्यांना भारतमाता. सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चा चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम विद्यांजली प्रा पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमशिक्षक अधिकारी, सेवानिवृत्त शास सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार, व्यावसायिक, गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था, समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती यांचे ज्ञान कौशल्य शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकता किंवा शाळेचे शाळेसाठी मालमत्ता, साहित्य, उपकरणे यांचे योगदान देऊ शकता. उद्दिष्टेसुद्धा दिलेली आहे या ठिकाणी. सप्ताहाच्या सहाव्या दिवशी पुढील उपक्रमाचे आयोजन करण्यात यावे.
शेवटच्या दिवशी हा अशा प्रकारचे कार्यक्रम घेण्यात यावे. हा पूर्ण P D F Akil Tamboli sir क्लासेसच्या description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा पूर्ण पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता.